नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, जुलै 2024 पासून महागाई भत्ता 4% नाही तर इतका वाढणार, नवीन आलेली आकडेवारी समोर. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी व आनंदाची बातमी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, जुलै 2024 पासून महागाई भत्ता 4% नाही तर इतका वाढणार, नवीन आकडेवारी समोर. बघा, 7th pay Commission काय आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला होता. जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता वाढवला गेला होता. मार्च महिन्यात याबाबतचा निर्णय झाला, मात्र ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. यानुसार जानेवारी 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. याआधी हा महागाई भत्ता 46% एवढा होता. म्हणजे गेल्या वेळी अर्थातच जानेवारी 2024 पासून महागाई भत्त्यात 4% वाढ झाली आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट दिली जात असते. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून असा दोनदा महागाई भत्ता या ठिकाणी सुधारित केला जात असतो. यानुसार आता जुलै महिन्यापासून महागाई भत्ता सुधारित केला जाणार आहे. बघा, जानेवारी 2024 पासून भत्ता 4% वाढला असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासून देखील महागाई भत्ता ही 4%नीच वाढणार आहे असे वाटत आहे. मात्र महागाई भत्ता ठरवणारी AICPIची आकडेवारी नुकतीच या ठिकाणी समोर आली आहे. यानुसार यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढणार नाही असे स्पष्ट होत आहे. या आकडेवारीनुसार जुलै 2024 पासून महागाई भत्ता फक्त 3% वाढणार असे चित्र आहे. यामुळे नक्कीच सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की जानेवारी ते जून 2024 मधील AICPI IW निर्देशांकाची संख्या ही जुलै 2024 पासून कर्मचाऱ्यांना किती महागाई भत्ता मिळेल हे ठरवणार आहे. आतापर्यंत जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च आणि एप्रिलचे AICPIची आकडेवारी समोर आली आहे.
तसेच मे महिन्याचा आकडा हे जूनच्या अखेरीस प्रसिद्ध होणार आहे. आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार जर नजर टाकली तर एप्रिलपर्यंत महागाई भत्ता ही 52.43% झाला आहे. मे आणि जून महिन्याची आकडेवारी येणे बाकी आहे. मात्र या 2 महिन्याची आकडेवारी जोडूनही महागाई भत्ता ही 53% पोहोचणार असा अंदाज आहे. म्हणजे यावेळी महागाई भत्ता 3% वाढू शकतो असा अंदाज या ठिकाणी बांधला जात आहे. जानेवारीमध्ये निर्देशांक क्रमांक 138.9 अंकावर होता, ज्यामुळे महागाई भत्ता 50.84% पोहोचला. फेब्रुवारीमध्ये निर्देशांक 139.2 अंकावर, मार्चमध्ये 138.9 अंकावर आणि आता एप्रिलमध्ये 139.9 अंकावर राहिला. आणि याच धर्तीवरती महागाई भत्ता हे 51.44% आणि 51.95% आणि एप्रिलपर्यंत 52.43% झाला आहे. आता मे आणि जून महिन्याची आकडेवारी समोर आल्यानंतर एक्झॅक्ट किती महागाई भत्ता वाढणार हे कळू शकणार आहे. तथापि जाणकार लोकांनी जुलै 2024 पासून महागाई भत्ता 3% वाढणार असे म्हटले आहे. तसेच महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यांपासून लागू केली जाईल, मात्र याचा रोख लाभ सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबतच मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे केंद्रातील सरकारच्या माध्यमातून सप्टेंबर महिन्यात याबाबतचा अधिकृत निर्णय या ठिकाणी घेतला जाईल आणि यानंतर याचा रोख लाभ मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आत्ता पाहिलेली मोठी बातमी आहे. जुलै 2024 पासून महागाई भत्ता 4% नाही तर इतका वाढणार, नवीन आलेली आकडेवारी समोर काय आहे ते या ठिकाणी संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.